नागपुरात आजपासून हिवाळी अधिवेशनास सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात स्थान का देण्यात आलं नाही, याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलं आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्याशी माझी सविस्तर चर्चा झाली आहे. ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत. ते पक्षाचे राज्याचे अध्यक्षही राहिले आहेत. पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याचा मागे दुसरा विचार केला आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. पुढे बोलताना आपल्याला पक्ष आणि सरकार दोन्ही गोष्टी चालवायच्या असतात. काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, तर पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. सुधीर मुनगंटीवार हे आमचे अनुभवी नेते आहेत. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाने काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही, असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जसं मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे. शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात. त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. सुधीरभाऊ अतिशय अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही.